नमस्कार, आज 13 जुलै 2024, वार आहे शनिवार. loksatta वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या प्रमुख बातम्या. पुरवणी मागण्यांवरती नियंत्रण ठेवा. नुकतंच आपण पाहिलेलं आहे की महाराष्ट्र सरकारचं बजेट आलेलं. ओके, मग बजेट आल्यानंतर पहा लगेच दुसऱ्या दिवशी अर्थमंत्री अजित पवार यांनी 95,000 कोटीचे काय पुरवणी मागण्या केली. म्हणजेच ते किती होत्या? 15% ह्या पुरवणी मागण्या होत्या, बरोबर आहे. मग काल कॅगचा अहवाल आला, कोणत्या वर्षासाठी? इकॉनॉमिक इयर 2022 आणि 23. ओके, म्हणजे लास्ट इयरसाठी पहा त्यांचा काय आला, अहवाल आला. ओके, म्हणजे हां बरोबर आहे, लास्ट इयरसाठी तो अहवाल आला व लास्ट इयरचा अहवाल काल विधिमंडळामध्ये दाखल झाला. ओके, मग त्यावर पण पहा कॅगने हे 15% आजच्या वेळेस म्हटलं नाही, पण पूर्वी पण हेच चालू होत होतं. ओके, जे पूर्वी अर्थसंकल्पामध्ये पुरवणी मागण्या 15% मागत होतात ना, त्याला पण कॅगने पूर्वीच्याच ताशेरे वगैरे ओढलेला आहे. कारण सर्वांना माहिती आहे प्रवासी भाड्यामध्ये 50% जी सवलत आहे ती लास्ट इयरपासून चालू झालेली आहे. मग त्याबद्दलच जे कॅग आहे त्यांनी काय ताशेरे ओढलेले आहेत राज्य सरकारवरती. त्यासोबतच पहा कॅगच्या चष्म्यातून आपल्याला काय काय पाहायला मिळालं तर महसुली जमा खर्चात तफावत वाढली आहे असं त्यांचं मत आहे. व याच्या पूर्वी पण मी म्हटलं का तर आमदनी अठन्नी खर्चा रुपया आता महाराष्ट्र राज्य सरकारचं चालू आहे सध्याला. त्यानंतर पहा राज्याच्या कर्जावरचा बोजा किती आहे, 8 लाख कोटीवर पोहोचलेला आहे. त्यानंतर अर्थसंकल्पाच्या 15% पुरवणी मागण्या आलेल्या आहेत. तसेच अर्थसंकल्पात 18.19% निधीचा विनियोग नाही असं कॅगने काल म्हणजे लास्ट इयरच्या अहवालात त्यांनी म्हटलेलं आहे. मग आता MPSC आणि UPSCसाठी कॅग म्हणून जर प्रश्न वगैरे जर आला तर त्याचं काय आर्टिकल विचारलं जाऊ शकतं बॅकवर्ड लिंकेजेसनुसार. मग आर्टिकल किती आहे, 148 हे कॅग संदर्भाचं आर्टिकल आहे. I hope तुम्हाला ही न्यूज समजलेली असेल. ओके, आता इथून मेन्स परीक्षेला प्रश्न वगैरे कसा येईल तर अगदीच पहा की राज्य सरकारचं जे बजेट आहे, ओके, मग बजेट डेफिसिटमध्ये जाऊ नये यासाठी राज्य सरकारने काय काय काळजी घेणं गरजेचं आहे असा प्रश्न इथं बॅकवर्ड लिंकेजेसमधून बनू शकतो. म्हणजे आता पहा 2025चे जे विद्यार्थी आहेत, आता अगदीच ॲन्सर रायटिंगबद्दल तुम्ही मला नक्की सांगू शकता. जर जे विद्यार्थ्यांचा सिलेबस वगैरे पूर्ण झालेला आहे व ते जर विद्यार्थी इच्छुक असतील ना तर ॲन्सर रायटिंग आपण नक्की हे करूयात. म्हणजे पहा मला पण ना सिरियस विद्यार्थी किती आहेत हे समजून येईल. प्रॉब्लेम आता सध्याला काय होत आहे पहा, अगदीच आता माझा घसा खरखर करत आहेत का, परवा दिवशीच्या पण न्यूजपेपरमध्ये मी सांगितलं होतं, म्हणजे मला बोलता येत नाही तरी पण मी रेकॉर्ड करतोय, कारण पहा अगदी एक दिवस सुट्टी होत आहे व एक दिवस चालू होत आहे, ते मला पण थोडंसं रेग्युलरिटी पाहिजे आहे. ओके, पण प्रॉब्लेम कसा तसा मला प्रोत्साहन वगैरे मिळत नसल्यानंतर ना मी पण ते सोडून देतो अगदी. ओके, त्यामुळेच म्हणतो की मला सिरियस कॅन्डिडेटनी प्लीज थोडंसं संपर्क साधा, म्हणजे जे विद्यार्थी खरंच ॲन्सर रायटिंग वगैरे करू इच्छितात मी त्यांना नक्की मदत वगैरे करेन. ओके, बाकी पहा आपल्याकडे म्हणजे जास्त तर विद्यार्थी नसतील, 100पेक्षा कमीच आहेत विद्यार्थी, हे मी मान्य करतो. ओके, कारण संपूर्ण व्हिडिओ जास्त विद्यार्थ्यांना पाहणं होत नाही. ओके, जे विद्यार्थी पाहतात ना खरंच त्यांचं अभिनंदन आहे, कारण अगदी पहा तुम्हाला जे थिंकिंग वगैरे भेटते, आता अगदी वाटत असेल ना तुम्हाला की हे काय बडबड वगैरे करत आहे किंवा म्हणजे खरंच येईल का असा प्रश्न, जसं आता मी म्हटलं की मेन्सला जर तुम्हाला अशा पद्धतीने म्हणजे फिजल डेफिसिट जी आहे ती कमी करण्यासाठी उपाययोजना वगैरे जर म्हटलं, असा येईल का प्रश्न तुम्हाला जर वाटत असेल ना, तर प्लीज तुम्ही मेन्सचे PYQ वगैरे एकदा पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला समजून येईल. नाहीतर पहा एक एक वर्ष तुमचा ह्याच्यामध्ये ह्याच सायकलमध्ये वाया जाईल. ओके, त्यामुळे शक्य झालं तर प्लीज जेवढं होईल तुम्ही तेवढं मला सॉरी म्हणजे तेवढं तुम्ही जास्त मला प्रतिसाद द्या, मी पण तुम्हाला नक्कीच चांगल्या पद्धतीने प्रतिसाद देईन. त्यानंतर नेक्स्ट न्यूज आपण कालच पाहिली होती, 25 जून हा संविधान हत्या दिवस जाहीर करण्यात आलेला आहे व मला नाही वाटत की परीक्षेला वगैरे अशा पद्धतीचा प्रश्न वगैरे येईल. आता आयोगाच्या तरी परीक्षेला बहुतांश करून येणार नाही, कारण पहा आता देश कोणत्या कायद्याच्या आधारे चालला आहे, म्हणजे आता अगदीच पहा तुम्ही, केंद्र सरकारने संविधान हत्या दिन पाळण्याची घोषणा करणे ही संविधानाचीच बदनामी आहे. सरकारने राजपत्र प्रसिद्ध करून राज्यघटनेची हत्या झाली म्हणणे हे गंभीर बाब आहे, अशी टीका सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर विश्वंभर चौधरी यांनी केली आहे. ओके, आता याला तुमचं मत काय आहे? ओके, पहा झालेल्या घटना होऊन गेल्या, पण अगदीच त्याच घटनाला धरून वगैरे बसणं आपल्याला ते चालणार नाही. ओके, हे पण आपल्याला मान्य करणं गरजेचं आहे की बहुना पहा 1975ची स्थिती आपण पाहिलेली नाही आहे. ओके, आता इतिहास जे लिहिला जातो ना तो बायस्ड पद्धतीने पण लिहिलेला आहे. आता अगदीच आजच संजय राऊत यांची पत्रकार परिषद झाली व त्यांनी तशा पद्धतीने टीका पण केलेली आहे. मग पहा आपल्याला राजकीय दृष्टिकोनातून पाहायचं नाही, पण अगदी आपला आपला देशाचा इतिहास तरी माहिती असणं गरजेचं आहे ना, अन्यथा पहा म्हणजे कोणी पण तुम्हाला उल्लू बनवून जाईल. व पहा यामुळेच म्हणतो की मी हा प्रश्न वगैरे परीक्षेला थोडंसं कमी येण्याची जास्त कमी शक्यता आहे, कारण UPSCचे पण PYQ पाहिले ना आपण, आपल्याला असंच दिसत आहे की थोडेसे म्हणजे सरकारशी वाहवा करण्यासारखे ते प्रश्न वगैरे आलेले आहेत, त्यामुळे मी याला पण स्किप करत आहे. ओके, फक्त तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. त्यानंतर महायुतीची सरशी, विधान परिषद निवडणुकीत काँग्रेसची मते फुटली, भाजप अजित पवार गटाला अतिरिक्त मते, म्हणजे काँग्रेसची मते डायरेक्टली अजित पवार आणि भाजप गटाला मिळालेली आहेत, हे आपल्या या कालच्या निवडणुकीतून पाहायला मिळतं. त्यानंतर अगदीच ह्या परत एकदा न्यूजकडे जर थोडंसं बोललं तर अगदीच मी याच्यापूर्वी पण सांगितलं आहे की तुम्हाला पंतप्रधान ही सिरीज पाहायची आहे, ABP news यांची ती सिरीज आहे, ती प्लीज एकदा तुम्ही पाहून घ्या, कारण पहा पोस्ट इंडिपेंडन्स हिस्ट्री आपला सिलेबसचा घटक आहे, त्यानंतर पाहून घ्या व त्यामध्येच इमर्जन्सी टॉपिक पण कव्हर करण्यात आलेला आहे. इमर्जन्सी टॉपिक एकदा तुम्ही कव्हर करून घ्या, म्हणजे तुम्हाला अगदीच मदत नक्की मिळणार आहे. त्यानंतर राज्यात झिकाच्या धोक्यात वाढ झालेली आहे व आपण काल कोणतं पाहिलेलं आहे, मॉस्किटो, ओके, ते एकदा तुम्ही प्लीज पाहून घ्या. डेंग्यूबद्दल आपण काल लेख पाहिलेला होता, तर त्या संदर्भात आहे. त्यानंतर केजरीवाल यांना हंगामी जामीन, CBIच्या अटकेत असल्याने तुरुंगातच राहण्याची त्यांच्यावर वेळ आलेली आहे, म्हणजे EDमधून ते सुटले पण CBIच्या अंतर्गत ते परत आहेत. त्यानंतर पोलीस अधीक्षक कोषागार कार्यालयात पूजा खेडकरांची बेबंदशाही, म्हणजे पहा पूजा खेडकर या जेव्हा दुसऱ्या डिपार्टमेंटमध्ये होत्या प्रशिक्षणासाठी त्यावेळेस पण त्यांनी तशाच पद्धतीने काहीतरी काम वगैरे केलेलं आहे किंवा बहुना अगदीच मनमानी पद्धतीने मागण्या वगैरे त्यांनी केलेल्या आहेत. ओके, मग आता दोषी आढळल्यास त्यांना बडतर्फ करण्यात येणार आहे. ओके, मग आज मृणाल सरांनी एक केस स्टडीज टाकलेली आहे. आता यांची आई, ओके, यांनी पण थोडंसं गुंड प्रवृत्ती टाईप आहेत, मग त्याबद्दल त्यांनी ट्विट केलेलं आहे की इथिक्समध्ये आपल्याला रोल ऑफ पॅरेंटिंग येतं. Okay, role of parenting म्हणजेच काय पहा, तर अगदी आपण काय आई वडील हे आपले पहिले गुरु असतात, बरोबर. मग आपण आई वडिलांचंच पाहून शकतो. मग अगदीच पहा, पूजा यांच्या घरातच तशा पद्धतीने जर वातावरण असेल तर मग ते काय शिकणार आहेत, मनमानी पद्धतीच्या मागण्या वगैरे त्यांना डायरेक्टली करणारच आहेत ना. मग तेच तिथं रोल ऑफ पॅरेंटिंग याबद्दल बॅकवर्ड लिंकेजेस येऊ शकेल. ओके, हे लक्षात ठेवा जे विद्यार्थी मेन्स देणार आहेत त्यांच्यासाठी. त्यानंतर जांभळ्या भाताचा आता रायगडमध्येही सुगंध. याच्यापूर्वी ना मणिपूर, त्यानंतर पहा उत्तराखंडचा थोडा भाग आहे आणि आसाम. लास्ट इयरला ना मणिपूरमध्ये इथं काय GI tag वगैरे मिळालेला आहे. मी जेव्हा प्रिलिमची तयारी करत होतो त्यावेळेस तुम्हाला ते सांगितलेलं होतं. ओके, का सॉरी जांभळा भात, तर आता त्याची लागवड ना रायगडमध्ये पण चालू झालेली आहे. त्यामुळे अगदीच मग हे भात कशासाठी फेमस आहे किंवा कशासाठी आहे तर आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतं बरं. म्हणजे अगदीच जर जे शुगरचे जे पेशंट वगैरे असतील ना त्यांच्यासाठी हा जो तांदळाचा भात आहे, जांभळ्या रंगाच्या तांदळाचा भात, तो अगदीच बेस्ट असतो असं कन्सिडर केलं जातं. त्यामुळेच त्यांना GI tag पण मिळालेला आहे. ते तुम्ही लक्षात ठेवा की महाराष्ट्रात पण आता त्याची काय लागवड होत आहे सध्याला. ओके, त्यानंतर आपण पुढे जाऊयात. कालचं इलेक्शनबद्दल दिलेलं आहे, शक्य झालं तर पाहून घ्या, आपल्यासाठी जास्त काही डीप जाण्याची आवश्यकता वाटत नाही आहे. त्यानंतर हे पहा, इथे त्यांच्या आईचं पण दिलेलं आहे. ओके, आईवर दमदाटीचा आरोप स्किप करू शकतो, आता मी याच्यामध्ये जास्त डीपली जात नाही आहे. त्यानंतर महात्मा गांधी यांच्याबद्दलचं एक पुस्तक नवीन आलेलं आहे मार्केटमध्ये, Why Gandhi is immortal, Chandrakant Wankhede हे त्याचे लेखक आहेत. जर शक्य झालं तर वाचू शकता, अन्यथा फक्त तुमच्या कंबाईनसाठी वगैरे लक्षात ठेवा की चंद्रकांत वानखेडे यांचं हे पुस्तक आहे why Gandhi is immortal. Okay, म्हणजे बुक रिव्ह्यूमध्ये येतं ते व अगदीच कंबाईन परीक्षेला तशा पद्धतीने बुकबद्दल विचारण्यात आलेलं आहे. त्यानंतर फायनली अंबानी यांच्या पुत्रांची, जे सुपुत्र आहेत त्यांची शादी झालेली आहे, सॉरी लग्न झालेलं आहे. मग त्याबद्दल हा भरून लेख आलेला आहे. आता मी याला वाचत बसणार नाही की बहुना आपल्या UPSC आणि MPSCसाठी काही आवश्यकतेचं नाही, स्किप करा. मिरवणुकांच्या पलीकडे स्किप करू शकता, बिलकुल कामाची गरज नाही, सॉरी बिलकुल वाचायची गरज नाही आहे. त्यानंतर अभ्यासक्रमात मनुस्मृती नाही, शिक्षण मंत्र्यांचे स्पष्टीकरण प्रस्ताव फेटाळला. पहा झालेलं काय होतं, जशा पद्धतीने महाराष्ट्राचे जे टेक्स्टबुक आहे त्यामध्ये मनुस्मृतीचा पाठ वगैरे असावा या संदर्भात जे हे करण्यात आलेलं होतं, अगदी तशाच पद्धतीने दिल्ली युनिव्हर्सिटीमध्ये पण हेच प्रकरण गेलेलं होतं. मग कुलगुरूंना तशा पद्धतीने शिफारस करण्यात आली होती, परंतु कुलगुरूंनी ती शिफारस फेटाळलेली आहे. मग अगदीच उत्तर प्रदेशमधून मायावती वगैरे यांनी डायरेक्टली विरोध दर्शवलेला होता. मग त्याला पण धर्मेंद्र प्रधान शिक्षण मंत्री यांनी काय केलेलं आहे, म्हणजे पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी त्याचे स्पष्टीकरण वगैरे दिलेलं आहे की तसा आमचा कोणताही प्लॅन नाही आहे किंवा मनुस्मृती किंवा धार्मिक शिक्षण वगैरे आम्ही देत नाही आहे विद्यार्थ्यांना, ही चांगलीच बाब आहे असं आपण इथं कन्सिडर करूयात. त्यानंतर पुढे नेपाळमध्ये भूस्खलन, 65 जण बेपत्ता. आता भूस्खलन कशामुळे होतो किंवा तुम्ही जेव्हा आपला फिजिकल जॉग्राफी वाचताना त्यावेळेस खडकांचे प्रकार वगैरे जे येतात त्यामध्ये हे प्लीज तुम्ही फिजिओग्राफीमध्ये एकदा पाहून घ्या, भूस्खलन वगैरे याबद्दल UPSC मेन्सने 2022ला वगैरे प्रश्न आलेले आहेत, त्यानिमित्ताने हा लेख गरजेचा होता. त्यानंतर पुढे चला, मनमानीपणे अटक करता येणार नाही, ईडीची कान उघडणी सुप्रीम कोर्टाने काल केलेली आहे, तरी पण पहा काहीच फरक यांना पडणार नाही ही गॅरंटी आहे, कारण अगदीच म्हणजे भरपूर अशा घटना घडलेल्या आपल्याला पाहायला येतात.
जिथे सुप्रीम कोर्ट सांगतं पण अधिकारी तिथे ऐकत नसतात. ओके, तर हे तशा पद्धतीने की ईडीला त्यांनी सांगितलेलं आहे, पण पहा रूल ऑफ लॉ आहे व कायद्यामध्ये तिथं डेफिनेशन वगैरे तशा पद्धतीने नाही, त्यामुळे मनमानी पद्धतीने अटक आणखीन पण चालूच राहील, त्याबद्दल शंका आपल्याला तिथं दिसत नाही आहे. सॉरी, म्हणजे त्यात काही शंका नाही आहे. त्यानंतर क्रीडा न्यूज स्किप करू शकता. त्यानंतर चतुरंग लोकसत्ताचं मिनी मॅगझिन. ओके, तर अशा पद्धतीने आता आपण इथे थांबूयात. पहा आज मी the Hindu घेत नाही आहे व उद्या पण, उद्या रविवार असतो, उद्या अगदीच एडिटोरियल पेज तर नसतं, तरी पण जर शक्य झालं तर उद्याचं लेक्चर येईल, अन्यथा पहा थोडंसं म्हणजे हे झालेलं आहे, घसा खूपच मला त्रास देत आहे. ओके, पण रेग्युलर राहावं या नात्याने किंवा मी तुम्हाला काल सूचना पण दिली नव्हती या नात्याने मी काय करत आहे, व्हिडिओ घेत आहे. पण हे पण कोणासाठी तर अगदीच जे रेग्युलर विद्यार्थी आहेत ना त्यांच्यासाठी, म्हणजे अगदीच तुम्ही थोडंसं प्रोत्साहन द्या, मी नक्कीच प्रयत्न करेन. ओके, तर आता इथे आपण थांबूयात. याबद्दल काही शंका काही सजेशन असतील तर नक्की मला सांगू शकता. धन्यवाद.